शनिवारी दुपारी पुण्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा उद्घाटन कार्यक्रम झाला. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्यातील अन्य काही मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर संपूर्ण राज्यातून एस टी बस भरून महिलांना पुण्यात कार्यक्रमस्थळी आणण्यात आलं. मुख्यमंत्र्यांसमोर गर्दी दिसली पाहिजे याचा माल वाहतूकदारांना मात्र फटका बसला. पुणे बेंगलोर महामार्गावरील पुण्याच्या दिशेनं जाणारी अवजड वाहतूक शनिवारी सकाळपासून कागलच्या लक्ष्मी टेकडी परिसरात रोखण्यात आली. मोठमोठे ट्रक, कंटेनर, डंपर शनिवारी दिवसभर रस्त्याकडेला थांबवण्यात आले. त्यामुळं माल वाहतूक करणारे वैतागले होते.
राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि काही अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीत शनिवारी पुण्यातील बालेवाडी इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाला हाऊसफुल गर्दी दिसावी यासाठी पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रातून सुमारे नऊशे बसमधून महिलांना पुण्यात नेण्यात आलं. या बसेस वेळेवर बालेवाडीपर्यंत पोचाव्यात यासाठी पोलिसांनी महामार्गावरील अवजड वाहतूक रोखून धरण्याची टूम काढली. त्यानुसार शनिवारी सकाळपासूनच Kolhapur आणि सातारा इथं अवजड वाहतूक रोखण्यात आली. उजळाईवाडी महामार्ग पोलिसांनी शासनाच्या सूचनेनुसार बेळगावहून पुण्याच्या दिशेनं जाणारी अवजड वाहतूक कागलच्या लक्ष्मी टेकडी परिसरात रोखली. बहुतांश अवजड वाहनं कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधल्या रस्त्यावर उभी करण्यात आली. तसंच मॅक चौक, काही रिकामे प्लॉट आणि जाजल पंपावर शनिवारी दिवसभर ट्रक, कंटेनर थांबवण्यात आले. शनिवारी सायंकाळी चार वाजता शासनाचा कार्यक्रम संपल्यानंतर टप्प्याटप्प्यानं ही वाहनं पुण्याच्या दिशेनं सोडण्यात आली. त्यामुळं माल वाहतूकदार वैतागले होते. शनिवारचा संपूर्ण दिवस शेकडो ट्रक, कंटेनर थांबून राहिल्यानं ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय.